तू ये ना भाऊ, बरं आहे ना, चल ना.
चालू केलं.
केलं चालू.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. आज आलेला हो अंबड तालुका आहे. भावाचं नाव
कार्तिक विठ्ठल खरात.
कार्तिक विठ्ठलरावजी खरात यांच्या शेतामध्ये विहिरीचा पॉईंट शोधण्याकरता आलेलो होतो. 3 दिवसापासून रूट चालू आहे आपला, नाशिक, मनमाड, लासलगाव. आता शेवटचा एक टप्पा म्हणजे वेगळाच टप्पा होता हा, आपल्या रूटमध्ये नव्हता, पण आलो भाऊसाठी, कारण की बरेच दिवसापासून भाऊ आपलीच वाट पाहत होते, कारण भाऊ तुम्ही आल्याशिवाय आम्ही विहीर खणणारच नाही.
नाही नाही.
म्हटलं बा काही हरकत नाही. त्यानुसार आपण त्यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहो आणि इथं विहिरीचा पॉईंट आपण शोधलेला आहे. तर 4 एकर क्षेत्र आहे. 4 एकर क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर असा जवळजवळ 18-19 झरे, म्हणजे जे मेन झरे आहे, 4 लाईनीचा क्रॉस आपण घेतलेलाच आहे. ही कोणती दिशा आहे? उत्तर दक्षिण, ही पूर्व पश्चिम असा क्रॉस घेऊन याला आणखी 2 लाईनी जुळलेल्या आहे.
ही उत्तर दक्षिण.
याच्या व्यतिरिक्त सुद्धा विहिरीच्या पॉईंटला झरे असतात. आपला विहिरीचा पॉईंट अजूनही फेल गेलेला नाही आहे, याचा रेकॉर्ड आहे. माळ रानावर सुद्धा आपण 40 फूट उंचावर माळ रानावर सुद्धा विहीर पॉईंट सक्सेस करून आलेला आहोत. अहमदपूर तालुक्यामध्ये रेतू मर्गा, याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेला आहे. याच्यावर थोडं समोर आहे, आवाज थोडासा ते मोबाईलचा थोडासा या प्रॉब्लेम आहे.
कमी.
तर या रूटमध्ये नाशिकचा काही पट्टा असो, जळगाव किंवा मनमाड, विहिरीचा पॉईंट मिळणं फार कठीण आहे त्या भागामध्ये. बोरचाच पॉईंट 8-8, 10-10 एकर क्षेत्रामध्ये एकच पॉईंट निघत आहे. विहिरीचा पॉईंट असा कुठेही खदला बोरच्या पॉईंटवर केला तर फार महागात पडते, तो मिळू शकत नाही. त्या भागात मी खूप सर्च मारलेला आहे, ड्राय भागामध्ये, पूर्ण ड्राय भागामध्ये फिरलेलो आहे यावेळेस मी. तर बोर पॉईंटमध्ये त्या भागामध्ये bore point भरपूर होतात, पण या भागामध्ये हा विहिरीचा पॉईंट अतिशय चांगल्या पद्धतीने निघालेला आहे आणि तर तेव्हाच आपण त्याला फिक्स केलेला आहे. इथं जर विहिरीचा पॉईंट नसला तर आपण सरळ सांगितलं असतं की इथं विहिरीचा पॉईंट नाही, विनाकारण इथं पैसे घालू नका किंवा दुसऱ्या ठिकाणी करा, पण याच ठिकाणी मिळालेला आहे. आणि एक महत्त्वाची सूचना आहे बोरच्या पॉईंटबद्दल की बोरचा पॉईंट घेत असताना लाईन मशीन चालू असताना पाणी थोडंफार वर येते, जास्त वर येत नाही, कधी कधी असं होते. मी बरेचदा या विषयावर बोललेलो आहो. तर तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा आपला बोर फेल गेला असंही समजू नका, त्याची वाट पहा. त्याचं कारण आहे असं की ज्या भागामध्ये जो पांढरा निघते, दगडाचा जो भुसकण निघतो पावडरसारखा, तो त्या बोरमध्ये हाय प्रेशरच्या मशीनमुळे त्या बोरला तो त्या झऱ्याला थोपून ठेवतो आणि त्यावेळेपुरतं ते पाणी ते आतमध्ये येऊ देत नाही. हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. आणि ते कालांतरानं 2 दिवसानं 4 दिवसानं त्याची वाट पहा, एकाएकी तुम्ही बोर बुजवण्याचा प्रयत्न करू नका. कालांतरानं तो निश्चितच सक्सेस होईल. आणि बोर फेल गेला म्हणून त्याला फ्रेश करून घ्या. असं नाही की बोर आपला फेल गेला, काय बाबा याला करायचं, अशी चूक करू नका. त्या बोरला पर्टिक्युलरली माझ्या बोरबद्दल मी बोलत आहे, मी इतरांचं नाही बोलत, पण माझ्या पॉईंटबद्दल मी बोलत आहे. असं जर झालं भविष्यात तर त्याला फ्रेश करून घ्या, कारण की आपण bore point असो vihir point असो 2-2 3-3 वेळा चेक करतो, फॉल्टी आहे नाही आहे, एमटी आहे, हे सगळं चेक करूनच तो पॉईंट फिक्स केला जातो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपण कसर ठेवत नाही. त्याच्यामुळे असं जर झालं तर त्याला फ्रेश करणे, धुवून घेणे हे तुम्ही विसरू नका. कारण की ते बुजलेले जे असतात सब किंवा ते लाईन, ते मोकळे होऊन जातात आणि पाणी येण्याला सुरुवात होऊन जाते. तर मित्रांनो, आज शेवट आहे आपल्या रूटचा, हे शेवट आहे. तर <clears throat> video तुम्हाला कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ ज्यांना ज्यांना गरज आहे, बऱ्याचशा लोकांना गरज आहे विहीर पॉईंट बोर पॉईंटची, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. दादा, तुम्हाला काही बोलायचं आहे?
सर माझ्याकडे आल्याबद्दल सरचे आभार मानतो. खूप दिवसापासून सरला मी फोन करीत होतो, तर आज आले सर माझ्याकडे, त्यांचे आभार आहे आल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.